पण कधी कधी कुठं कुठं सिच्युएशन डेंजर असतं. स्पेशल एक जण काय वाचत बसतोय?
बायबल.
तो म्हणतो कंटिन्युअस एक जण बायबल वाचत बसतं. एवढा जोर का लावतो लास्ट मोमेंटला? पहिले जर चांगली कामं केली असती, तुझ्या चांगल्या कामाची कुणी आठवण केली असती?
देवानं.
हा, देवाने आठवण केली. कारण अनेक फॅमिलीजमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये असतं, एक जण खास काय वाचत बसतो, कुणासाठी वाचतो?
येस. बायबल.
त्या ठिकाणी चांगली कामं कर.
येस.
कोणती कामं कर?
चांगली कामं.
चांगली कामं कर. आणि चांगली कामं संकट समय तुझ्यासाठी उपयोगात पडतो. तुझं हृदय अस्थिर होऊ देणार नाही, देवाचा आत्मा तुझ्या अनुग्रह ठेवल.
हालेलुया. येस.
मी आहे, मी करणार आहे आणि या स्थितीतून तुला बाहेर काढणार.
हालेलुया.
पेत्राला अनेक वेळेस पकडलं, मारण्याचा प्रयत्न केला, पण देवाने त्याला मरू दिलं का?
नाही.
अद्भुतरित्या त्याची परमेश्वर काय करायचा? सुटका करायचा. कोणाचं काम करायचा?
देवाचं काम.
हा, तो प्रभूचं काम करायचा आणि म्हणून परमेश्वर त्याच्या जीवनात अद्भुत काम करायचा.
हालेलुया.
पाऊल जहाजात बसला होता. बायबल सांगतं खूप वादळ आलं, दिशा भटकलं. काय झालं? आणि त्यांना वाटलं का आता एका खडकावर जाऊ आणि खडकावर ते जहाज आपटेल आणि आम्ही सगळे संपून जाऊ.
दिशा भटक.
पण प्रभूने तसं होऊ दिलं का?
नाही.
तो पण कोणाचं काम करायचा?
देवाचं काम.
ज्यावेळेस आम्ही प्रभूचं काम करतो, आम्ही चांगलं काम करतो आणि त्या कामाचं परमेश्वर स्मरण करणार.
येस.
जर राजा आठवण करतो, कोण आठवण करतो?
राजा.
मग तो परमेश्वर राजा करणार नाही का आठवण?
येस.
जर या जगातल्या राजाला एवढं कळतं का जो प्रभू मधला पण नव्हता, ऐश्वर्यवश राजा काही यहुदी नव्हता, त्याला प्रभूची ओळख नव्हती, पण जर तो एवढा सात्विकता आणि प्रेम दाखवू शकतो तर आमचा प्रभू आम्हाला प्रेम दाखवणार नाही का?
हालेलुया. येस.
पण कोणते कामं केले पाहिजेत?
चांगले काम.
चांगले कामं होणं गरजेचं.
येस.
हा, आत्म्यात क्लेवर राहा आणि क्लेवर राहून प्रभूचा गौरव करा.
Yes. Hallelujah.
मी जर सांगितलं हेल्प करा, गोरगरिबांची नक्की करा, पण जे फायदा उचलणार आहेत त्यांच्यापासून हुशार राहा. Praise the Lord.
Hallelujah.
सुवार्ता नक्की सांगा, पण जे पांगळे बसून राहणार आहेत तुम्हीच यांना प्रार्थना करून जा, मग तुम्ही क्लेवर राहा.
Yes.
आम्हाला त्यांना आत्म्यात स्थिर करायचं. म्हणजे आज स्थिती अशी अनेक लोकांना प्रभू माहिती आहे पण ते प्रेरला नाही येणार. फक्त संकट समय यान काय करून जा. अरे नाही, आम्ही देवाचा मार्ग शिकवणार आहोत. उद्देश फक्त हा नाही का तुझी स्थिती बदलावी, उद्देश हा आहे का तू आनंदकालाच्या जीवनाचा भागीदार झाला पाहिजे.
Yes.
म्हणून आपण करायचं, पण आत्म्यात हुशार राहून करायचं आणि त्याचं लाईफ बदलावं याकडे लक्ष द्यायचं.
Hallelujah.
आज प्रभू समजणं खूप गरजेचं, तरच लोकांच्या लाईफमध्ये प्रभूचा गौरव होणार, नाही तर प्रभूचा गौरव होणार काल एक संध्याकाळी एक बहिणीने फोन केला आणि युट्यूबवर सध्या ती MESSAGE पाहते आणि तिने सांगितलं, मी प्रार्थनेत आहे, एकटीच आहे, 5-6 वर्षापासून आहे.
नाही.
मग म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणे खूप समस्या येतात. म्हटलं काय समस्या आहे? ते म्हणे करणीचे प्रकार आहेत. म्हटलं तू म्हणते मी खूप वर्षापासून प्रार्थनेत आहे, मग प्रार्थना जाते का? हा म्हणे एक ठिकाणी मी जाते, त्या ठिकाणी फक्त काय काढण्यात येतात होत. पण म्हणलं वचन कधी शिकणार?
वचन शिकशी तर घरीच बसून ते पळवून लावशील.
Hallelujah.
कळतंय? आज राईट वेने लोकांची हेल्प झाली पाहिजे. मी म्हणलो वचन पहा, वचन ऐक, आणि जर तू वचन ऐकशील ना, तू स्वतः भूत काढशील प्रभूच्या नावाने.
Hallelujah. Yes. Hallelujah.
Please बोला, कळतंय? आम्हाला फक्त पेशंट नाही राहायचं. पेशंट होऊन प्रभूकडे आलोय, पण देवाची इच्छा असते का तू बी डॉक्टर व्हावा, जेणेकरून देवाचं कार्य अजून पुढे जावं.
Yes. Hallelujah.
म्हणून देवाची इच्छा आहे का आपण वाचनामध्ये स्ट्रॉंग झालं पाहिजे.
Hallelujah.
आणि म्हणून जर आम्हाला सुवार्ता सांगायची आहे तर फक्त आमचा उद्देश आशीर्वाद नाहीये, आमचा उद्देश आहे का ते आध्यात्मिक ते सबळ व्हावे. आणि म्हणून त्याकडे कॉन्सन्ट्रेट करा.
Hallelujah.
स्टार्टिंग ब्लेसिंग्सच असतील, पण एक जरिया आहे फक्त, हा एक माध्यम आहे का ह्याद्वारे त्याला प्रभूकडे आणायचं आणि खरा जीवनाचा मार्ग त्याला प्रगट करायचा.
Yes. Hallelujah.
नाही तर लोक सेल्फिश आहेत, आशीर्वाद घेतील आणि काय होऊन जातील, निघून जातील.
निघून जातो.
त्यांना टाइम नसणार. मग त्यांना काय नसतो, खूप उशीर झाला.
येस. टाइम नसतो.
पण संकट समय आला तर रात्री 2ला पण फोन करतील. मग टाइम बरोबर आहे का योग्य 2चा? मग त्या टायमाला नाही, संकट समय प्रार्थना झालीच पाहिजे. पण प्रार्थनेला म्हणतो तर आपण काय म्हणतो, काय नाहीये.
टाइम नाही.
मग संकट समय कसा टाइम निघतो? प्लीज बोला, कळतंय? प्रभूची इच्छा आहे का आपल्याला चांगलं काम करायचंय आणि लोकांना वचनामध्ये सबळ करायचं. म्हणून गप बसू नका, देवाचं वचन घेऊन लोकांपर्यंत जा.
Hallelujah.
हे उत्तम काम आहे आणि याचा आशीर्वाद प्रभू 100% देणार.
Yes.
किती लोकांना कळतंय आजचं वचन? मी चांगले काम पर्सनल लाईफचे सांगतोय, सोशल वर्क देखील सांगतोय, आध्यात्मिक वर्क देखील सांगतोय का जो तुम्ही तुमच्या एरियामध्ये करू शकता, लोकलमध्ये करू शकता. आणि जर तुम्ही आज करणार नाही, उद्या त्यांच्या जीवनात व्याप येईल तर तो तुमच्या डोक्यावर असणार.
Yes.
कळतंय? रिलेटिव्ह आहेत, उद्या त्यांना त्रास झाला, कोणाला जावं लागणार? तुम्हाला कोण कळालाय? येशू कळाला म्हणून तुम्हाला त्यांच्याकडे जावंच लागणार. मग ते म्हणतो नंतर टाइम घालण्यापेक्षा पहिले टाइम दे, म्हणजे ते दिवस त्याच्यात येणार नाही.
Yes. Hallelujah.
पण ते काम आपल्याला नाही जमत, आपल्याला नंतर जाऊन त्या ठिकाणी डोक्यावर हात ठेवायला आवडतं. प्लीज बोला, कळतंय? पूर्वी त्यांची काळजी घे, म्हणजे संकट समय त्यावेळेस तुझ्या डोक्यावर लोड होणार.
Hallelujah.
आज उत्तम गोष्ट आहे, आज ऑनलाईन आहे, कसं आहे, याद्वारे आपण देवाचा गौरव करू शकतो.
ऑनलाईन आहे.
म्हणून थोडासा वेळ काढा, लोकांशी बोला, त्यांना इन्व्हॉल्व करा सहभागितेसाठी, आपल्यासाठी नाही, त्यांचं लाईफ ब्लेस व्हावं म्हणून त्यांना इन्व्हॉल्व करा.
येस.
आणि याचे ब्लेसिंग्स आम्हाला कोण देणार?
हालेलुया. परमेश्वर.
संकट समय प्रभू त्याची कापणी करून देईल.
येस.
किती लोकांना कळतंय वचन? करावं लागेल. संकट समय देव आमची काय ठेवणार, कारण सैतानाचा सामना होणार आहे.
आठवण ठेव.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही चॅलेंजेस येणार आहे, पण त्या समय आपण टिकलो पाहिजे.
हालेलुया.
त्यासाठी देवाचा हात आमच्यावर पाहिजे आणि त्यासाठी आपण चांगली कामं केली पाहिजे. प्लीज बोला, कळतंय आजचं वचन? आपण विश्वासाबद्दल खूप शिकलो नाही, आम्हाला विश्वास आहे. ते म्हणतो दुसरं बी तर वचन येतं अजून बायबलमध्ये, एकच वचन पकडले तू, कोणतं?
विश्वास.
विश्वास धर म्हणजे देवाचा गप. चांगले कामं कर तरी त्याही वेळेस तू कोणाचा गौरव पाहशील, ते कोण करणार?
देवाचा गौरव. हालेलुया.
ते वचन आहे, मग हे वचन नाहीये का?
प्लीज बोला, कळतंय? जे सोपं आहे ते वचन पटकन घेतो आपण, आणि जे जरा झळ लावणार आहे ना ते थोडंसं डिस्टन्स ठेवतो आपण. प्लीज बोला, कळतं? म्हणून कधी कधी परमेश्वर आमच्या प्रार्थनेला लवकर उत्तर देत नाही, कारण तो प्रगटीकरणाच्या पुस्तकात लिहितो का तुझ्यात अजून ती कामं पूर्ण झालेली, म्हणून आपल्या चांगली कामं अजून पूर्ण झालेली नाहीयेत.
नाही. नाही.
आणि म्हणून त्या कामात आपण पुढाकार घ्यायचा आणि प्रभूचा गौरव त्या कामाद्वारे करायचा. कारण ज्यावेळेस तुम्ही चांगलं वागता, चांगलं करता, तुमच्यात कोण दिसतो?
हालेलुया.
प्रभू दिसतो.
देव दिसतो.
आणि त्याद्वारे देखील प्रभूची सुवार्ता होते.
हालेलुया. येस.
प्लीज बोला, कळते प्रत्येकाला? आज हे खूप गरजेचं आहे आणि याद्वारे प्रभूचा महिमा होतो.
हालेलुया.
देव तुमची काळजी घेणार. मग ते संकट असेल, विपत्ती असेल, आर्थिक प्रॉब्लेम असतील, आजार असतील, देव त्याच्यामध्ये तुम्हाला गुरफटू देणार नाही, देव त्याच्यावर तुम्हाला अडकू देणार नाही, देव अद्भुतरित्या तुमची मदत करणार.
हालेलुया.
कोणाचं काम करा आणि प्रभू तुमच्यासाठी काम करेल.
देवाचं काम. येस. हालेलुया.
आम्ही सेवा करतो, या अनुभवातून आम्ही खूप गेलो. अनेक लोकांपर्यंत जाणं, प्रभूचं वचन सांगणं, आणि या लॉकडाऊनमध्ये एक लोकांपर्यंत कशी हेल्प नेता येईल हा पण पूर्ण प्रयत्न केला. हेच कळालं का नाही बाबा प्रभू आपल्याला माहिती आहे आणि आपण आता मागे राहायचं नाही, तर कोणाचं काम करायचं.
देवाचं
आणि मग त्याच्या आशीर्वादात पण आपण बघतो का परमेश्वर पण आपल्याला कोणती गोष्ट कमी पडू देत, तो पण अद्भुतरित्या आपला पुरवठा करतो.
नाही. येस.
आपण कोणाचा विचार करायचा?
देवा.
सगळे बोला, कोणाचा? ज्यावेळेस तुम्ही राखून काम करताल ना, गोष्टी नाही घडणार. कसं काम करणार?
हालेलुया.
नाही प्रभू एक्स्ट्रा दे, मग मी काहीतरी करतो. प्रभू म्हणतो नाही, राखून जे ठेवतात तर त्यांना मी देत नाही. तुझ्याकडे जे विधवा स्त्रीसारखं काही नसेल ना, थोडंफार असेल, त्याच्यातून ज्यावेळेस तू करशील मग तू देवाचा गौरव पाहणार.
येस.
देव तुम्हाला वाण पडू देणार नाही, कारण देव म्हणतो अरे हा चांगला व्यक्ती आहे, हा विशेष व्यक्ती आहे, हा माझा गौरव करणारा व्यक्ती आहे, या व्यक्तीला अधिक मी ब्लेस केलं पाहिजे.
येस.
प्लीज बोला, कळतंय प्रत्येकाला आजचं वचन? एक शस्त्र आहे. चांगले कामं काय आहेत हे कोणाकडे बघून करतो आपण, आणि या कामाची 100% परमेश्वर आठवण करणार.
शस्त्र आहे देवाकडे. येस. हालेलुया.
पर्सनल लाईफ, आध्यात्मिक लाईफ आणि प्रभूची सेवा याद्वारे तुम्ही प्रभूचा गौरव करा.
हालेलुया.
वाचूया नेहम्या अध्याय 5 आणि त्याचं 19 वचन
हे माझ्या देवा, जे मी या लोकांकरिता केले आहे त्या सर्वाची माझ्या बऱ्यासाठी आठवण कर.
मिळालं सर्वांना?
येस.
हा, पुन्हा वाच
हे माझ्या देवा, जे मी या लोकांकरिता करीत आहे त्या सर्वाची माझ्या बऱ्यासाठी आठवण कर.
ना. पहा, नेहम्या ज्या त्याला कळालं की यरुशलेमचे कोट काय झालेत आणि लोक अस्थिर आहेत, नेहम्या त्या ठिकाणी आपला काम सोडून त्या ठिकाणी आला, त्या लोकांना एकत्र केलं, देवाचं महत्व पटवून दिलं, पुन्हा लोकांना एकत्र करून कोणाचं काम करू लागला, त्यांच्यात विश्वास टाकला का प्रभू आपल्या बरोबर आहे, आपण हे कोट पुन्हा बांधू, आपण या ठिकाणी देवाच्या कृपेने सुरक्षित राहू आणि देवाचा गौरव करू.
पडले आहे. देवाचं काम.
त्यांनी लोकात जाऊन कोणाचं काम केलं आणि तो म्हणतो का प्रभू माझ्या केलेल्या चांगल्या कामाची काय ठेव.
देवाचं काम. आठवण ठेव.
पुन्हा वाच.
हे माझ्या देवा, जे मी या लोकांकरिता केले आहे त्या सर्वाची माझ्या बऱ्यासाठी आठवण कर.
हा, माझ्या कशासाठी?
बऱ्यासाठी.
बायबल सांगतं की पुढे असं घडलं का लोकांना आवडत नव्हतं का नेहम्या पुन्हा यरुशलेमचे काय बांधतोय, आणि त्या लोकांनी एक षडयंत्र रचलं.
कोट बांधत आहे.
अशा प्रकारे ते आहे 6वा अध्याय 10व्या वचनापासून.
मग मेहेतबेलाचा मुलगा दलाया याचा मुलगा शमया याच्या घरी मी आलो, तेव्हा तो आपणाला कोंडून घेऊन राहिला होता. तेव्हा तो म्हणाला, आपण देवाच्या घरात मंदिरामध्ये एकत्र मिळून मंदिराची दारे लावू, कारण ते तुला जीवे मारायला येतील.
हा ना, एक षडयंत्र असं होतं की नेहमी कोणाचं काम करतोय आणि त्या लोकांसाठी तो ती जागा तयार करतोय, त्याचे कोर्ट बांधतोय. काही लोकांना आवडत नव्हतं आणि त्यांनी काय केलं, गावातला एक शमाय नावाचा व्यक्ती होता, त्याला आपल्या हाताशी धरलं आणि त्याला म्हणले का जाऊन नेहमीला असं सांगायचं की लोक तुला काय करणार आहेत, जीवे मारणार आहेत, आणि म्हणून तुला जर वाचायचं असेल तर एक काम कर, आपण जाऊन कशात लपू, मंदिरात.
जीवे मारणार आहे
कुठं लपू?
मंदिरामध्ये.
पुन्हा वाच.
तो म्हणाला, आपण देवाच्या घरात मंदिरामध्ये एकत्र मिळून मंदिराचे दारे लावू, कारण मंदिरात लोक,
हा, कुठं लपायचं? कारण कोण मारायला येणार आहेत? नाव चांगला चाललाय का वाईट आहे? पुढे वाचू.
कारण ते तुला जीवे मारायला येतील, रात्रीच तुला मारायला येतील.
हा, पुढं.
तेव्हा मी म्हणालो, माझ्यासारख्या मनुष्याने पळावे काय, आणि माझ्यासारखा असता तो वाचावा म्हणून मंदिरात जाईल असा कोण आहे? मी आत जाणार नाही, आत जाणार नाही.
हा, तो म्हणतो मी कुठं जाणार नाही. का जाणार नाही? कारण जुन्या करारात कोणालाच मंदिरात जाण्याची परवानगी, फक्त याजक जायचे.
नव्हती.
कोण जायचे? आणि हा व्यक्ती काय सल्ला देतो, कुठं जायचं?
याजक जायचे, मंदिरात जायचं.
म्हणजे इनडायरेक्टली नंतर ते लोक म्हणतील का ह्यांनी देवाची काय मोडली आणि त्याला दगडाने मारायचं.
आज्ञा मोडली. येस.
कळत्या ठिकाणी. पुढं वाचूया, खूप सुंदर आहे.
मग मी लक्ष लावून पाहिले, लक्ष लावून.
हा, कसं पाहिले? मग माझ्या डोक्यात काहीतरी आलं आणि मग मला कळू लागलं हा जो व्यक्ती आहे हा आपल्या मनाने सांगतो, हा षडयंत्रामध्ये मला सांगतो.
येस. हालेलुया.
प्लीज बोला, कळतंय? त्यांनी असा दाखवण्याचा प्रयत्न केला की मी तुझ्या बरोबर आहे, तुझा प्राण वाचावा म्हणून मला कळवळ आहे. पण बायबल सांगते का तो म्हणतो मी लक्ष लावून पाहिले. कसं पाहिले?
येस, लक्ष लावून
म्हणजे आत्म्यात त्याला कळालं की हा व्यक्ती फ्रॉड आहे आणि या व्यक्तीपासून तू स्वतःला काय कर, वाचायचं ऐकू नको आणि मंदिरात जाऊ नकोस.
वाच. येस.
नेहम्याने जे चांगले कामं केले प्रभूने त्याची काय ठेवली आणि त्याला ज्ञान दिलं, त्याला विवेक दिला का तो त्या गोष्टीमध्ये गुरफटू नये.
आठवण ठेवली. येस.
जे काही तुम्ही लोकात चांगले काम कराल त्या कामाची आठवण प्रभू करणारच.
येस. हालेलुया.
कोणाचं काम करताय आणि त्या कामाला परमेश्वर कधीच विसरणार नाही, त्याचं प्रतिफळ देव 100% देणार.
देवाचं काम नाही. येस.
स्ट्रगल आहे, लगेच त्या कामामध्ये ग्रोथ दिसत नाही, लगेच लोक ऍक्सेप्ट करत नाही, पण तरी देखील आम्हाला प्रभूचं काम करायचं.
येस.
त्या कामाची आठवण प्रभू करणार आणि त्याचे ब्लेसिंग्स प्रभू आपल्या लाईफमध्ये आम्हाला देईल.
येस.
प्लीज बोला, कळतंय? म्हणून प्रत्येकाचं काम आहे का लोकांपर्यंत काय घेऊन जायची प्रभूची, हा सुवार्ता घेऊन जा, त्यांना प्रभूचं नाव सांगा, हे उत्तम काम आहे आणि या कामाद्वारे देवाचा गौरव करायचा.
सुवार्ता. येस.
आणि फक्त तेच काम नाही, वाचूया अजून एक वचन आपण या ठिकाणी. आपण नेहम्याचा 13वा अध्याय 14 वचन.
हे माझ्या देवा, याविषयी माझी आठवण कर आणि माझी जी चांगली कामे मी आपल्या देवाच्या घरासाठी व त्याच्या सेवेसाठी केली आहेत ती पुसून टाकू नको.
तो म्हणतो जे काही तुझ्या घरासाठी, कशासाठी, जे काही त्यांनी प्रभूचं मंदिर उभारलं किंवा त्या ठिकाणी जे कन्स्ट्रक्शन केलं, हे सर्व केलं, या कामाची काय ठेव तू?
घरासाठी आठवण ठेव.
तसंच जसं त्यांनी प्रभूच्या घरासाठी काम केलं, आज प्रभूचं घर म्हणजे सहभागिता काय आहे, आणि या सहभागितेत देखील जसं आपण काम करतो त्या कामाची परमेश्वर काय ठेवणार.
येस. सहभागिता आहे. आठवण ठेव.
म्हणून चर्च आज आमच्याकडे संधी आहे का आपण चांगलं काम करावं.
येस.
शारीरिकरित्या देवाने बळ दिलंय आणि आपण त्याद्वारे पण कोणाचा गौरव करू शकतो.
देवाचा गौरव.
मग तुम्ही करताय का?
येस.
सकाळी काही ब्रदर्स येतात आणि ते सर्व बांधण्यासाठी हेल्प करतात. कुणासाठी करतात?
देवासाठी.
परमेश्वर त्या कामाची आठवण ठेवणार.
येस.
आज रेडीमेड चर्च नाहीये आपल्याकडे, आपल्याकडे ही मेहनत घ्यावी लागती, पण या कामाची आठवण ठेवणार आहे परमेश्वर.
येस.
नेहमीने जे केलं ना, बायबल सांगते का तो म्हणतो माझ्या कामाची काय ठेव.
आठवण.
आणि म्हणून जे आपण उभारतो आणि जे लोक त्याला हात लावतात त्या कामाची परमेश्वर आठवण ठेवणार.
येस. हालेलुया.
म्हणून जे हात तुमच्याकडे, जे बळ तुमच्याकडे, त्याचा उपयोग तुम्ही प्रभूच्या गौरवासाठी केला पाहिजे.
येस.
प्लीज बोला, कळतंय? म्हणून त्या कामासाठी पुढे या, लाजू नका, कारण त्या कामाची परमेश्वर काय ठेवणार?
आठवण ठेव.
आठवण ठेवणार. ज्यास तुम्ही ते करणार देवाचा गौरव होणार.
येस. हालेलुया.
म्हणून या कामामध्ये जस तुम्ही पुढे याल, 100% तुमचं स्पिरिच्युअल लाईफ पण प्रभू ब्लेस करणार.
येस.
का तुम्ही प्रेस्टीज पाहत नाही? का पाहत नाही? मी कसं काय करू, कुणासाठी करतोय?
देवासाठी.
हा, कधी कधी काही लोकांना कमी पण वाट, चेअर कसं काय उचलायची, झाडू कसं काय मारायचा. नाही, तू कोणाचं काम करतोयस?
देवाचं.
हा, हे साधारण काम नाहीये, याची आशीर्वाद आहे, याची कापणी होणार आणि त्याद्वारे आपण देवाचा महिमा केला पाहिजे.
येस. हालेलुया.
इव्हन आर्थिकरित्या मंडळीला सपोर्ट केला पाहिजे. कसा सपोर्ट केला पाहिजे?
आर्थिकरित्या
कारण ही मंडळी कोणाचं काम करते आणि म्हणून आपलं अर्पण पण आपण कोण दिलं पाहिजे, पण चांगलं अर्पण.
देवाचं काम. देवाला.
कसं अर्पण?
चांगला अर्पण.
सगळे बोला कसं? कारण मला काही सांगायचंय, अर्पण कसं असावं?
चांगला अर्पण.
प्लीज बोला कसं असावं?
चांगला असावं.
हे असं अर्पण असेल तर प्रभू ब्लेस करतो का?
नाही.
कारण दुकानात गेलो तो समोरचा म्हणून दुसरी दे, काय दे, पण इथं आपण जसं अर्पण टाकतो आपण असं टाकतो, दिसतं का?
दुसरी
पाळकाला दिसतं का? पण कोण पाहतंय?
देव पाहत आहे.
प्लीज बोला कोण पाहत?
देव पाहत.
जर असं असेल देव कसं, देव म्हणतो चांगले कामं कर, आपण देवाला चिडवणारे कामं करू.
येस.
आपल्या खिशात कोण हात टाकतं का?
नाही.
कोण टाकतं? नाही, आपणच टाकतो. आपल्या खिशात कोण हात टाकतं?
आपण टाकतो.
मग आपली नोट हे जे ऑफरिंग घेणार आहेत ते येऊन काढतात का तुम्ही काढतात? प्लीज बोला कोण काढतं? मग तुम्हाला माहित नाही का? प्लीज बोला, कळतंय? चला 100चीच टाकतो, पण ती न चालणारी टाकून काय फायदा? झाडण्यात टाकावं लागतात. कशात? नाही, बँकेत चालतात. मग तू का नाही गेला घेऊन?
प्लीज बोला, कळतंय? आज अशा प्रकारे देवाचा आदर अनादर आपण करतो. प्लीज बोला, कळतंय? चांगलं द्या. कसं द्या?
चांगलं द्या.
चांगल्या मनाने द्या.
हालेलुया.
कारण आज ऑफरिंग मध्ये पण लोक फाटक्या तुटक्या असे टाकतात जे प्रभूला न आवडणार. नको टाकू, प्रभू जबरदस्ती करत नाही.
नाही.
खुशीने दे, संतोषाने दे, आणि त्याद्वारे कोणाचा गौरव कर.
देवाचा गौरव.
देव चांगले कामं बोलतो. कसे बोलतो?
येस. चांगले काम.
हे तर आपल्याला करायचंय, पण त्यामध्ये पण आपण प्रामाणिक नाही आहात.
येस. हालेलुया.
कसं प्रभू ब्लेस करेल? कारण ज्यावेळेस ती ऑफरिंग आम्ही मोजतो त्याच्यापैकी अर्ध्याहून जास्त नोटा ज्या असतात त्या चिटकवलेल्या असतात आणि पूर्ण तुकडे झालेले असतात. असं वाटतं का प्रभू काय आहे ना, प्रभू समजत नाही. आणि मग काही लोक आम्हाला म्हणतात, तुम्ही का घडी घडी विचारतात समजतं का समजतं का, आम्ही काय मूर्ख आहेत का? अरे बाबा, जर समजलं असतं तर फाटक्या नोटा का टाकल्या असत्या?
येस.
काही लोकांनी माझी ओळख काय बनवली, हे असं घडी घडी विचारता.
समजतंय का?
पण ते का विचारतो? कारण रिझल्ट दिसत नाही म्हणून विचारावं लागतं का गडबड कुठे बाबा? मग एक तर तुम्ही हा म्हणताय, आमेन म्हणता, प्रेज लॉर्ड म्हणता, मग रिझल्ट का दिसत नाही? मग रिझल्ट दिसत नाही म्हणून तर विचारावं लागतं, समजतंय का?
हालेलुया.
प्लीज बोला, कळते प्रत्येकाला. ह्या अँगलने तुम्ही पाहाल तर मग तुम्हाला कळतील का बाबा का कोणत्या गोष्टी चालू आहे, कोणाचा गौरव झाला पाहिजे.
हालेलुया.
हे प्रभूचं काम आहे.
देवाचा गौरव.
ह्या कामात ज्यास तुम्ही हात टाकाल त्याचे आशीर्वाद देव तुम्हाला देणार.
हालेलुया.
प्लीज बोला, कळतंय? हे देवाचं कार्य आहे. आणि ज्यास तुम्ही देवाच्या कार्यासाठी देखील आर्थिकरित्या सपोर्ट करता त्याचे देखील आशीर्वाद परमेश्वर देतो.
येस.
प्लीज बोला, कळतंय? ऑफरिंग नंतर येतो 1/10, त्याचा पण उपयोग कोणासाठी होतो?
देवाचा.
तो पण आपण कोणासाठी दिला पाहिजे? हा, जे ऑफरिंग 1/10 मध्ये प्रामाणिक नाहीये त्याचे पण ब्लेसिंग त्यांना दिसत नाही, त्यांच्या पैशावर बरकत नाही.
येस.
काय नाहीये?
बरकत नाही.
कारण एक चांगलं काम चर्च करतं, कोणाचा गौरव करतं आणि ह्याद्वारे कोणाचे मार्ग प्रगट होतात.
देवाचा. देवाची.
हा, मग हे चांगलं काम आहे. आणि ज्यावेळेस तुमचा ऑफरिंग किंवा तुमचं 1/10 येतं त्याचा उपयोग देवाच्या कामासाठी केला जातो.
हालेलुया.
ज्या भावाने याला वेल्डिंग केली ना, ते म्हटले नाही हे प्रभूचा टेंट आहे, आम्हाला एक रुपया याच्यातला नको. त्यांना आम्ही खूप रिक्वेस्ट केली, ते म्हणले नाही नाही, प्रभूच्या टेंटसाठी काहीतरी आमच्याकडून होतंय तर आम्हाला करायचंय. कारण प्रभूसाठी सगळ्यातून पहिले निवास मंडप बनवला. काय बनवला?
निवास म्हणून
आणि प्रभू त्या कामाची काय ठेवतो?
आठवण ठेव.
जे काही तुम्ही प्रभूसाठी द्याल त्याची आठवण प्रभू करणार.
येस. हालेलुया.
आपला 10वा भाग आपण कोणासाठी दिला पाहिजे?
देवाची.
देवासाठी. का? बायबल सांगतं एलिया जो होता एका डोंगरावर तो त्या ठिकाणी होता, ओढात पाणी होतं, दुष्काळ पडला होता. कावळ्यांद्वारे 2 टाइम भाकर आणि मांस.
येस.
कोणाद्वारे?
कावळ्यांद्वारे.
प्लीज बोला, कोणाद्वारे?
कावळ्यांद्वारे
हा, 2 टाइम प्रभूने त्याला भाकरण काय पाठवलं, बाहेर काय पडलं आणि ओढातलं पाणी.
मांस पाठवले. दुष्काळ पडला.
पण नंतर ओढातलं पाणी बंद झालं आणि तो म्हणला गावात जा.
हालेलुया. येस.
त्या ठिकाणी तुझी काय केली? तरतूद केली. तो गावात गेला, स्त्री पण भेटती आणि त्याला वाटतं चला प्रभू म्हणला काय तर उत्तम असेल. ती म्हणते वा एवढीच भाकरी एकदा खाऊन मरून जाऊ.
कारण दुष्काळ पडलाय. काय पडलाय?
येस, दुष्काळ पडला आहे, संपणार आहे.
आणि तिची भाकर पण काय होणार आहे? संपणार आहे. पण तो सेवक म्हणतो का नाही, प्रथम कोणाला दे?
मला दे.
माझा प्रभू तर डोंगरावर पण देऊ शकला असता, पण जो अनुग्रह मजवर आहे तो अनुग्रह तुझ्यावर पण यावं आणि या दुष्काळाची झळ जशी माझ्या प्रभूने मला बसू दिली नाही ती तुला पण बसू नये.
येस.
प्लीज बोला, कळतंय? अर्पण आणि दशमांश तर कुठून पण येणार, पण आपण त्या कामात पुढे आहोत का?
हालेलुया.
प्लीज बोला, कळतंय? आम्ही प्रभूची सेवा करतोय, प्रभूच्या वेदीवर उभा आहे का? जिथं आम्ही पेरणी करत नाही तिथून काय करतो माहित नाही पडत. कसं कोणी फोन करतो आणि म्हणतं का आम्ही युट्यूबवर पाहतो, आम्हाला हेल्प करायची.
हालेलुया.
हे प्रभूचं कार्य आहे. कोणाचं कार्य आहे?
प्रभूचं कार्य.
पण देवाची इच्छा आहे का जे प्रत्यक्षात फेलोशिपमध्ये असतात आणि कंटिन्युअसली वचन घेतात ते लोक पुढे आले पाहिजे.
येस.
कारण प्रभूच्या लोकांची आर्थिक स्थिती बदलली पाहिजे.
हालेलुया.
प्लीज बोला, आर्थिक स्थिती काय झाली पाहिजे? ती कधी बदलणार?
बदलली पाहिजे.
नाही, दोन टाइम आम्हाला चांगली झोप येते यार, फक्त झोपूनच तू एन्जॉय घेतोय का? प्लीज बोला, कळतंय? प्रभूचेच लोक मागणार आहेत. कोणते लोक मागणार आहेत?
प्रभूचे लोक.
मग तुला प्रभू का नाही कळत?
हालेलुया.
ज्या वेळेस तुम्हाला कोणी मागतं चेक करा, प्रभूला ओळखणारा व्यक्ती, अरे तुला मागायची वेळ काय येते तुला प्रभू समजत नाहीये. म्हणून लक्षात घ्या का आपला दहावा भागात आपण फेथफुल पाहिजे.
हालेलुया.
Praise the Lord. आणि ज्या वेळेस ते तुम्ही द्याल त्याचे आशीर्वाद देव तुम्हाला देईल.
हालेलुया.
चर्चच्या वतीने मी असं म्हणल, आमचं प्रोव्हिजन तर प्रभू कुठून पण करणार.
Yes.
तुम्हाला त्या कामात शेअर होल्डर व्हायचंय का नाही, तुम्हाला त्या कामात सहभागी व्हायचं का नाही, हा तुमचा प्रश्न राहिला. पण आमचं काम असणार की ते तुम्हाला कन्व्हिन्स करावं, पण शेवटी ते तुम्ही ठरवायचं पुढे यायचं का नाही यायचं.
Hallelujah.
प्लीज बोला, कळतंय? म्हणून आता दहावा भाग कुठे गेला पाहिजे?
चर्चमध्ये.
प्लीज बोला, कुठं?
चर्चमध्ये.
आणि दहावा भाग म्हणजे तुमच्या मिळकतीचा दहावा भाग. तुमची काय जे काही तुम्हाला मिळतं त्याचा 1/10.
मिळकत.
पण लोक कटिंग करून 1/10 देतात. कसा 1/10 असतो?
कठीण.
1/10 तुझी मिळकत, तुझी मिळकत जी आहे ना त्याचा दहावा भाग. पण तू किती देतोस? जे तुझ्या हातात येतं तेवढंच तू देतो, पण तुला भेटतं किती?
येस.
प्लीज बोला, कळतंय? 1/10चं बी आज लोकांना गणित कळत नाही. ज्यांची कटिंग्स होती तुम्ही तो 1/10 काय करता? स्किप करता आणि तेवढाच देता जो तुमच्या हातात आहे.
येस.
मग एक लक्षात घ्या का जर दशमांश ब्लेस नसेल तर तुमच्या पैशावर पण अनुग्रह, एकच मोठा हॉस्पिटलचा बिल निघतो, एकच मोठी अडचण निघती का जिथं लाख 2 लाख रुपये काय होऊन जातात, निघून जातात, कव्हर होऊन जातं सगळं.
निघून जातो.
देवाची इच्छा आहे का आपण चांगल्या कामात कसे पाहिजे? फेथफुल पाहिजे.
चांगले. हालेलुया.
प्लीज बोला, कळतंय? चांगल्या कामासाठी तुमची काय केली जाईल?
आठवण केली जाईल.
आठवण केली जाईल. प्रभू तुम्हाला ब्लेस करणार.
हालेलुया.
आपण बी जे आपल्या चर्चमध्ये ऑफरिंग किंवा 1/10 देतो त्याचा पण आपण जे काही आहे त्याच्यातून पण एका सेवकांना आपण काय करतो? ब्लेस करतो.
हालेलुया.
नाही प्रभू आम्हाला भरपूर गोष्टी करायच्या आहेत, प्रभू म्हणतो ते बाजूला, पैसा येतो आपल्याला काय वाटतं पहिले प्रभू पहिले हे घेऊन टाकतो, पहिले ते नंतर घे, पहिले जे तुला द्यायचं दुसऱ्या सेवकांना त्यांना पहिले दे, तुला तुझ्या वस्तूंसाठी कसं प्रोव्हाइड करायचं ते मी नक्की करणार.
हालेलुया. हालेलुया.
आपलं कळलं पाहिजे का चांगलं काम कोणतं आहे आणि त्या कामात मी कसं पुढे आलं पाहिजे, कारण या सर्व कामांची परमेश्वर आठवण ठेवणार.
येस. हालेलुया.
इव्हन बुद्धी काय आम्हाला त्या बुद्धीचा पण उपयोग कोणासाठी केला पाहिजे?
देवासाठी.
टॅलेंट आहे तुमच्याकडे, कोणासाठी केलं पाहिजे?
देवासाठी.
हा, प्रभूसाठी केलं पाहिजे. कारण जसं आपण ख्रिसमसमध्ये बघतो, तो मला आठवतं गायत्री तिने मी चार्ट बनवते, मी हे बनवते, काहीतरी ग्रीटिंग्स त्या ठिकाणी बनवून लावते. कसं मला प्रभूसाठी कॉन्ट्रीब्यूट करता येईल? मला ते म्हणजे आवडली ती गोष्ट का माझ्याकडे जर एखादं टॅलेंट आहे, ते टॅलेंट मी कोणासाठी यूज करते?
देवासाठी.
हे काम आपण केलं पाहिजे.
येस. हालेलुया.
तुमच्याकडे मोबाईल देखील आहे, त्याचा उपयोग कोणासाठी केला पाहिजे?
देवासाठी.
किती लोक करतात? आम्ही दरवेळेस सांगतो की प्लीज त्याद्वारे काय फॉरवर्ड करा, MESSAGE फॉरवर्ड करा.
MESSAGE.
हे चांगलं काम आहे. हे कसं काम आहे?
चांगलं काम.
हे चांगलं काम आहे. ह्याद्वारे लोकांचं लाईफ बदलतंय.
Yes. Hallelujah.
म्हणून प्रत्येक चांगल्या कामात पुढे या, याद्वारे तुम्ही देवाचा महिमा पाहणार. आज पोखर्डीमधून ऋतुजा आली, इवन तिची मम्मी आली, पण तिचं फेथफुलनेस मला आवडतं.
हालेलुया.
किती लोक तिचं वचन ऐकतात? ऐकलं आपण. तो वयाने लहान आहे, वयाने कशी आहे? लहान आहे, पण अभिषेक आहे. काय आहे? प्रभू कामाची काय ठेवतो? फेथफुलनेस, विश्वासूपण आहे देवाच्या कामासाठी. प्रथम तिचं स्थान असतं प्रभूसाठी. काही पण हो, देवासाठी स्टँड घेते. इतकं लहान वयात इतक्या लवकर तिने प्रभूला धरून ठेवलं. मग परमेश्वर पण आपला अभिषेक होतो.
येस. हालेलुया.
चांगल्या कामाची परमेश्वर काय ठेवणार?
आठवण ठेव.
आठवण ठेवणार. देवाची इच्छा का आपण प्रत्येक जण प्रभूच्या कामात पुढे आलं पाहिजे. पहिले पर्सनल लाईफमध्ये, कोणत्या लाईफमध्ये?
हालेलुया.
नाही तर इथं खूप तुम्ही आध्यात्मिक आहे, तिथेही राहा.
Personal life.
कुठं? आणि जसं घरी आहात तसं लोकलमध्ये पण राहा. या सर्वात कोणाचा गौरव झाला पाहिजे?
देवाचा गौरव.
कारण ह्या कामाची परमेश्वर काय ठेवणार?
आठवण ठेव.
आठवण ठेवणार. तुम्ही कोणासाठी काहीतरी केलं तो व्यक्ती आमच्या लक्षात राहतो आणि नेहमी एक धडपड असते की त्या व्यक्तीसाठी काहीतरी करायचं. मग प्रभूला नाही कळत काय गोष्टी? प्लीज बोला, कळतंय? तुम्ही त्या लाईफमध्ये जर कुणी काही केलं, तुम्ही त्याला डोक्यावर घेता. कुठे घेता?
डोक्यावर.
नाही, त्याला प्रोग्राममध्ये बोलू, त्याला असं करू, त्याला तसं करू, काय मला त्याला करता येईल मी त्या त्या व्यक्तीसाठी करणार. मग कोणासाठी करताय?
देवासाठी.
तो नाही घेणार का डोक्यावर आपल्याला?
येस.
प्लीज बोला, कळतंय का? तो सोडल आम्हाला. म्हणून देवाची इच्छा आहे का चांगल्या कामात जर पुढे याल तर एक चांगलं शस्त्र आहे.
हालेलुया.
विश्वास भरपूर काम केलं तुम्ही विश्वासावर. आता कशावर काम करा? चांगल्या कामांवर. हे कामं तुम्ही करा, याचा आशीर्वाद देव तुम्हाला देईल.
हालेलुया.
थोडं फास्ट जाऊया, गलतीकरांस पत्र काढू, 6वा अध्याय 7 वचन.
हालेलुया. फसू नका, देवाची थट्टा होत नाही.
हा, काय लिहिलंय?
फसवू नका, होत नाही.
देवाची थट्टा. आज काय वचन ऐकलंय?
काम
चांगलं करा. कसं करा?
चांगलं करा,
प्लीज बोला, आजचं वचन काय आहे? कसं करा?
चांगलं काम करा.
चांगलं वागा, चांगलं काम करा, चांगला व्यवहार दाखवा.
फसू नका, देवाची थट्टा होत नाही.
हा,
कारण माणूस जे काही पेरतो त्याचीच कापणी तो करील.
इथं लिहिलंय का माणूस जे काही पेरणी करणार त्याचीच तो काय करणार?
कापणी करणार.
तुम्ही चांगलं करणार तर प्रभूकडून कशी कापणी होणार?
येस. चांगली कापणी.
म्हणून चांगलं करा. हा, एक लास्ट वचन वाचू, स्तोत्र 112, स्तोत्र 112:9.
त्याने द्रव्य विखरले आहे, त्याने गरजवंतांना दिले आहे, त्याचे न्यायीपण सर्व काळ टिकते.
त्याचे न्यायपण म्हणजे तुम्ही जे चांगलं करणार ते काम सदैव टिकणार.
सर्व काळ टिकते. येस.
चांगलं करा म्हणजे परमेश्वर असं आपलं कसं करणार?
चांगलं करणार.
इथपर्यंत कळालं?
येस.
लास्ट पॉइंट मी सांगल की आपण काही चांगलं न करता आपलं कोणी चांगलं केलं केलंय?
देवाला.
आपण आजचं वचन ऐकलं का चांगलं करा म्हणजे तुमचं कसं होईल?
चांगलं होईल.
पण जर वास्तविकरित्या आपण येशूबद्दल आपल्याबद्दल पाहिलं तर आपण काही एक चांगलं केलेलं नाही, तरी पण प्रभूने आपलं कसं केलं?
नाही. चांगलं केलं.
मग जर प्रभूने आपण काही न करता आपलं चांगलं केलं तर आपण विशेष करून किती चांगलं केलं पाहिजे.
येस. हालेलुया.
कारण आपण जी कापणी केली, जो आपला प्रभू कळाला आज, तो आपण काही चांगलं केलं म्हणून नाही, कोणाची कृपा झाली?
देवाची कृपा.
मग प्रभू आता आम्हाला समजला म्हणून आम्हाला विशेष अधिक चांगलं इतरांसाठी व्हायचं.
हालेलुया. येस.
प्लीज बोला, कळतंय आजचं वचन? हे शस्त्र आहे चर्च, आणि शस्त्र आपण काम केलं पाहिजे.
येस.
पुन्हा सांगल, प्रकटीकरणाच्या पुस्तकात लिहिलंय का तुझी कामं माझ्या समोर अजून पूर्ण झालेली नाही, ती कामं तू पूर्ण कर.
नाही. येस.
म्हणून पर्सनल लाईफ, फ्रेंडचं लाईफ, कामाचं लाईफ, सहभागितेचं काम जे काही असेल या प्रत्येक कामात पुढे या आणि कोणाचा गौरव करा, या कामाची परमेश्वर आठवण ठेवणार.
देवाचा गौरव. येस.
प्लीज बोला, कळते प्रत्येकाला? आणि जर तुम्ही चांगलं करताय आणि आज तुमच्या लाईफमध्ये काही चॅलेंजेस आहेत तर काळजी करू नका.
हालेलुया.
तुमच्या लाईफमध्ये काय आज एखादं संकट आहे, पण तुम्ही कसं काम केलंय?
चांगलं काम.
हा, तुम्ही चांगलं काम ऑलरेडी केलंय का बा नाही मी देवाचं भय धरून राहिलो, मी चांगलं केलंय, ते म्हणतो मग काळजी करू नकोस, तुझं चांगलं काम मी आठवणार आहे.
Hallelujah.
आज काही अकस्मात संकट तुझ्या समोर आहेत, काही गोष्टी अशा आहेत की तुला खिन्न निराश करणार आहेत, पण ते तू जास्त त्याच्यावर डोकं घालू नको, निराश होऊ नको, तुझ्या कामाची मी आठवण ठेवणार आहे.
Hallelujah. Yes.
Yes, असा काही टाइम असेल का आपण स्ट्रगल करतोय, पण ते म्हणतो का निराश होऊ नको, हताश होऊ नको, याच्या पूर्वी जे तू चांगलं केलंय आज त्याची कापणी तू करशील.
Yes.
असं काही नाही का आजपासून तू चांगलं करणार आहे, पहिलेपासून जे चांगलं करत आलाय त्याची पण कापणी परमेश्वर करून देणार.
Yes.
Praise the Lord. म्हणून निराश होऊ नका.
Hallelujah.
लॉर्ड 100% तुमच्या प्रार्थनेला फळ देईल.
Yes.
म्हणून जिथं चांगलं करत नाही तिथं चांगलं करा, आणि जे चांगले करतायत तुम्हाला प्रभू ब्लेस करणार.
Yes.